सुटाळा बुद्रुक ग्रामपंचायतीतील कथित भ्रष्टाचार विरोधात ग्रामस्थ आक्रमक, पंचायत समितीसमोर काळे झेंडे दाखवून निषेध. खामगाव तालुक्यातील सुटाळा बुद्रुक ग्रामपंचायतीत झालेल्या कथित भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करण्याच्या मागणीसाठी सोमवारी ग्रामस्थांनी पंचायत समिती कार्यालयासमोर निदर्शने केली. गटविकास अधिकारी चंदनसिंग राजपूत कार्यालयात अनुपस्थित असल्याने संतप्त ग्रामस्थांनी काळे झेंडे दाखवत प्रशासनाचा निषेध नोंदवला. सव्वीस जानेवारी रोजी झालेल्या ग्रामसभेत ग्रामस्थांनी सरपंच व ग्रामसेवक शेगोकार तसेच सदस्यांना विविध विकास कामाच्या खर्चाबाबत जाब विचारला होता. मात्र संबंधित ग्रामविकास अधिकारी शेगोकार यांच्याकडून समाधानकारक उत्तरे न देता सभा अर्धवट सोडून दिल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या घटनेनंतर ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत ग्रामपंचायत कार्यालयासमोर डफळे बजाव आंदोलन करण्यात आले होते. आंदोलक ग्रामस्थांनी गटविकास अधिकारी व ग्रामपंचायत प्रशासन यांच्यात टक्केवारीची साटेलोट असल्याचा गंभीर आरोप केला आहे. तसेच भ्रष्टाचारात सहभागी झालेल्या ग्रामसेवकावर व सरपंचावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. Bedhadak Mi Marathi news, Sumit Girase.
पे पंचायत समिति खामगांव इसलिए आए कि हमारे गांव में जो संभाव्य भ्रष्टाचार हुआ है उसकी हमें सखोल चौकसियाँ लगनी चाहिए. उसके लिए वो अवैध पूर्व संरक्षण भिंत हुई है हमारे गांव में, उसकी वजह से हमारे दलित बांधवों के घर और उनकी जान को खतरा है. तो उनके लिए हम यहाँ आए कि वो अगर वो अवैध है तो वो तोड़नी चाहिए. और उस हमारा अस्मिता का प्रतीक हमारा महादेव मंदिर अगर इस दीवार की वजह से, इस भिंत की वजह से अगर उसको कुछ नुकसान होती है, अगर वो आने वाले संभाव्य पूर्व में बह जाता है, तो इसकी जवाबदारी प्रशासन की प्रशासन की बी डी ओ खामगांव पंचायत समिति बी डी ओ इनकी रहेगी. इस प्रकार की हमारी कुछ मांगे हैं, वो पूरी होनी चाहिए. अन्यथा अगर ये हमारी मांगे पूरी नहीं होती तो हम ग्राम पंचायत के सामने धरना आंदोलन करेंगे पाँच दो तारीख से, पाँच दो दो हज़ार छब्बीस से.
अ, अभी आपने क्या किया है आंदोलन में?
अभी हमने आंदोलन, हमने काले झंडे झंडे दिखाकर यहाँ निषेध किया है कि अगर हम ग्रामस्थ, अगर हमारी बातें और हमारे कोई वैल्यू अगर है तो तुम उस हिसाब से व्यवहार करो. तो हमारे साथ जो व्यवहार हुआ उसके विरोध में हमने काले झंडे दिखाकर यहाँ एक विरोध प्रदर्शन किया है. अगर ये हमारे साथ इसी प्रकार का होता रहेगा तो हम इससे भी तीव्र आंदोलन कर सकते हैं. हम यहाँ से इशारा देते हैं प्रशासन को. एक दोन हजार सव्वीस रोजी ग्रामसभा ग्रामसभा झाली होती. तिथं आम्ही आमच्या गावात झालेल्या कामाचा हिशोब मागितला. तिथं सरपंच, ग्रामसेवक आम्हाला हिशोब नाही निघून गेले. आणि आमच्या गावात जे काम झालं होतं त्याच्यासाठी आम्ही पंचायत समिती इथे चौकशा मागितल्या होत्या. आमच्या गावात एक अवैध भिंतीचं, नदीपात्रात अवैध भिंतीचं बांधकाम झालेलं आहे. त्यामुळे आमची दलित वस्ती त्यांना पूर्ण जीवित्वाचा धोका आहे. आमचं महादेवाचं मंदिर जे आमच्या अस्मितेचं प्रतीक आहे, त्या अवैध भिंतीमुळे उद्या ते वाहून जाण्याची किंवा त्यासोबत काही दुःखद घटना घडण्याची किंवा वाईट होण्याची संभावना आहे. तर अशा भिंतीचा निषेध आणि याच्या चौकशा भ्रष्टाचार झाला त्यासाठी आम्ही पंचायत समिती यांच्याकडे चौकशा मागण्यासाठी इथं आलो होतो. आम्ही दोन दिवसापूर्वी निवेदन दिलं का बाबा आम्ही इथं येणार आहे, अशा प्रकारचं आंदोलन करणार आहे. तर इथं पंचायत समिती बी डी ओ हजर नाहीत. निवेदन दिल्यानंतर त्यांची जबाबदारी होती का इथं हजर राहणे, तेही हजर नाही. तर आमच्या मुख्य मागण्या आहेत की आमच्या गावात नदीपात्राच्या अवैध भिंतीचं बांधकाम झालं, त्यामुळे आमचे दलित वस्तीचे बांधव उद्या त्यांच्या जीविता जीवितात हानी होऊ शकते. आमचं अस्मितेचं महादेव मंदिर ते या पुरात वाहून जाऊ शकते. या प्रकारच्या सखोल चौकशा लावल्या पाहिजे, त्या अवैध भिंतीचं बांधकाम तोडण्यात आलं पाहिजे. अशा प्रकारच्या आणि मेरी पंचायतवर झालेला संपूर्ण भ्रष्टाचार उघडकीस आणण्यासाठी पंचायत समिती बी डी ओ यांनी लवकरात लवकर चौकशा लावाव्या ही आमची मागणी आहे.
आज काय आंदोलन केलं तुम्ही इथं?
आज आम्ही इथं काळे काळे झेंडे दाखवून झालेला भ्रष्टाचाराचा निषेध दाखवलेला आहे. आमच्याशी लोकप्रतिनिधी आणि आमचं प्रशासक म्हणून जे वागणूक झाली त्याचा निषेध केलेला आहे.